हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर अजून एकदा आज एक रुद्राचं पार्सल आलेलं आहे, त्याचं आम्ही अनबॉक्सिंग करणार आहे. तर बघू काय आहे याच्यामध्ये. तर मी आधीच मला करायचं होतं याला स्कूलमधून आणायच्या आधीच, कारण की जर मला रिटर्न द्यायचं असलं ना तर हा देऊ नाही देत एकदा ह्याने बघितलं की. पण ओपन करणं झालं नाही, मी अर्ध्या थोडं हे केलं तोपर्यंतच टाईम होत आला, मग म्हटलं राहू दे. तर याच्यामध्ये आहे रुद्रासाठी स्टडी टेबल आणि खुर्ची घेतलेली आहे. बघूया उघडून तरी कशी आहे, क्वालिटी कशी आहे काय. तर ही आहे खुर्ची. खुर्ची मऊ आहे, गादी पण मऊ आहे, पाठीमागचं पण मऊ आहे आणि खालचं जे आहे ना ते मस्त स्ट्रॉंग आहे, लोखंडाचं आहे हे खालचं. लोखंडाचं आहे का स्टीलच्या पाईप आहेत काय माहित नाही.
वापस करायचं आहे.
थांब, आधी बघू दे तरी मला कसं आहे ते.
मम्मा, वापस करायचं आहे.
अरे बघू दे की तरी चांगलं आहे का, मग बघू की आपण वापस करायचं का नाही ते.
अरे तू
तर हा आहे स्टडी टेबल असा आहे, पण याच्यावरती बुक ठेवून अभ्यास मस्त करता येईल.
तू पण नाही वापस करायचं बोल.
नाही वापस करायचं.
करायचं आहे?
नाही वापस करायचं.
ये तो एकदम ढीला, ये तो भी नहीं सकता.
तर हा स्टडी टेबल आहे, याच्यावरती ABCD पण लिहिली आहे. लहान मुलांचाच आहे हा टेबल. इकडे बस ना, इकडे बस ना तू. इथे 1 2 3 आहे. त्यानंतर इकडे फ्रुट्स वगैरे आहेत. मस्त आहे स्टडी टेबल पण स्ट्रॉंग आहे, पाठीसारखं आहे. खालच्या साईडने याला पण असं लोखंडाच्या, लोखंड आहे का स्टील काही कळत नाहीये,
भी है.
पाईप आहेत. तर दोन्ही सुद्धा खूप स्ट्रॉंग आहे दोन्ही सुद्धा, पण माहीत नाही रुद्राला ठेवावं का नाही.
और इधर ये भी है.
तर रुद्र बसला अभ्यास करत, तर त्याच्यापुरता हा परफेक्ट आहे, त्याच्या एजचाच आहे आणि स्ट्रॉंग आहे. मी जरी बसली तरी लवकर वाकणार नाही, स्ट्रॉंग पण आहे. जर घ्यायचं असेल तर मी नक्कीच तुम्हाला लिंक देईन. तर चांगलं आहे रुद्राचा टेबल, काही खराब नाही आहे. घ्यायचं असेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. 450ला पडलेला आहे, पण मी हा रिटर्न करावाच लागेल मला. तर त्याचं पण काही कारण आहेत, कारण की मला आधीच काय वाटलं नव्हतं काय होईल, त्यामुळं मग मी घेऊन टाकलं. आणि आता माझा पगार किती येतो, 10-12 हजार रुपये, जास्त काय एवढा येत नाही. तर ते ते हे पण घेतलं, अलमारी पण घेतली, मग दोन्ही. तर मी टेबल हा रिटर्नच करणार आहे, चांगला खूप आहे, स्ट्रॉंग. जाऊ दे, नंतर घेता येईल, कारण गावाकडे एक प्रॉब्लेम झाला आहे. माझ्या वडिलांचे थोडी गाडीवरून पडल्यामुळं थोडं लागलं आहे, त्यामुळं मग <laughs> थोडंसं माझ्या भावाला पैशाची मदत करायची, कारण की माझ्या परीनं होईल. त्याचं कसं असतं माहिती आहे का, काही जरी अडचण आली तर त्याचा पहिला फोन मला असतो, पैसे आहेत का, पैसे दे. सगळ्यात पहिला फोन तो मलाच करतो. तर त्याचं कसं असतं, गावाकडचं आयुष्य माहिती आहे कसं असतं ते. त्याचं कसं आहे माझ्या भावाचं, तो पण त्याचं पण फॅमिली आहे, त्याचं कुटुंब आहे, त्याची दोन मुलं आहेत, मुंबईला राहतात ते. आणि त्याचं काम पण कधी कधी चांगलं चालतं, कधी नाही चालत. मग ज्यावेळेस नसतं त्यावेळेस मग त्याचा काय पैशाची गरज असली की त्याचा पहिला फोन मलाच असतो. आणि ह्यावेळेस तर मग माझ्या वडिलांना थोडंसं लागलं आहे, तर जास्त काय लागलं नाही, म्हणजे ॲक्सिडेंट छोटा झाला, जास्त ॲक्सिडेंट तर झालाच नाही, असं फक्त गाडीवरून पडलेत. जास्त लागलं नाही आहे, फक्त नाही तर इथेच थोडंसं लागलं आणि त्यामुळे काय झालं की डोक्याला रक्त पोहोचत नाही, एवढंच काहीतरी झालं आहे. तर मला कळलं त्यावेळेस, कालच कळलं. मी जाणार म्हणजे जाणार, मला तर सांगितलंच नाही माझ्या आईनं की असं काय झालं आहे. तिने सगळ्यांना सांगितलं की काजलला नका सांगू, उगाच ती जास्त विचार करेल म्हणून मला सांगू नका असं तिने सांगितलं. तर काही नाही, होतील बरे, बरे बरे व्हायचं काही नाही, होतील बरे, पण हॉस्पिटलचा खर्च तर येतोच ना, थोडंफार जरी दवाखान्यात गेलं तरी. तर थोडं ICUमध्ये ठेवले कारण बीपीचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे त्यामुळे. पण माझ्या परीनं मी माझ्या भावाला जेवढी होईल तेवढी मदत करणार आहे, कारण त्याचं सगळ्यात जास्त माझ्याकडूनच त्याला आधार लागतो प्रत्येक वेळी की मी देईन. त्याच्या आधी पण म्हणजे जो मागेल तेव्हा मी देते त्याला, असं काही नाही, माझ्याकडे असतील तर मी देतेच, द्यायचा काही विषय नाही. पण मी पण काय एवढे जास्त कमवत नाही, त्यामुळे मग माझ्याकडे जेवढे असतील तेवढी मी मग त्याला मदत करणार आहे. आणि ह्या वेळेस तर सगळंच देणार आहे मी त्याला, कारण की केलं पाहिजे आपण पण. माझ्या बहिणींची, माझी एक बहीण तर गावाकडेच असते, त्यामुळे तिची स्वतःचीच परिस्थिती एवढी काय चांगली नाही आहे. तिचे म्हणजे माझी दाजी पण गावाकडे, दुसरी बहीण तिचे पण स्वतःचं कुटुंब आहे, प्रत्येकाचं आपापलं असतं. माझ्या बहिणीच्या मुलाचं पण आत्ताच ऑपरेशन झालं आहे, त्यामुळं आत्ताच झालं होतं मागच्याच महिन्यात. मी त्यावेळेस पण नव्हती गेले मुंबईला, मला जायचं होतं खरं तर, पण ऑपरेशन छोटंच होतं, नॉर्मलच, फक्त पैसे खूप जातात आजकाल, पैशावरती सगळं चालतं. तर मलाच कळत नाही मी जाऊ का नको गावाला, कारण की मला आई, माझी बहीण पण आहे, भाऊ आहे, दोघी बहिणी पण गावालाच आहेत आणि भाऊ पण गेला आहे रात्री, वहिनी आहे. आमच्या घरची म्हणजे माझ्या सासरी, माझे सासरे वगैरे पण जात आहेत, माझ्या सासूबाई पण जात आहेत. त्यामुळं मग मला सगळेजण म्हणताय की थोडं थांबून ये, लगेच येऊ नको, कारण की सगळ्यांच्याच परीक्षा तर बुडणारच आहेत, पोरं सगळी गावाला आहेत, त्यामुळे सगळ्यांच्या परीक्षा जवळपास बुडतील. रुद्राची तर काय एवढी महत्त्वाची परीक्षा नाही आहे, नाही दिली तर चालेल, पण सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तू थोडं थांबून ये, लगेच नको येऊ, असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर मी जाईल नंतर, कारण की आता थोडंसं लागलं जरी म्हटलं तरी 2-3 महिने तरी सेवा करावी लागते, मग नंतर माझ्या बहिणी जातील, मी जाईल, मग 2 महिने थांबेल मी. मग मी बघू 5 तारखेला मी निघणार आहे. आता तरी माझं पॉसिबल नाही आहे लगेच जाणं 5 तारखेला, कारण आमच्या इकडे पण प्राजक्ता मी सांगितलं ती मुलगी राहायला आली, आता तिला ना ह्यांना घरात ठेवून तसं पण जाता येणं पॉसिबल नाही आहे, कारण की ती ज्या रूमवरती राहत होती तिथं पण तेच प्रॉब्लेम झाला होता. तिथली तिची जी बहीण कोण होती ती गावाला गेली, त्यामुळं दाजीजवळ एकटं राहणं पॉसिबल नाही मुलीच्या जातीनं, त्यामुळे ते आमच्याकडे आले, आता आमच्याकडे हा प्रॉब्लेम झाला आहे. ती कालच आली आणि कालच हा प्रॉब्लेम झाला. तर बघू बघू आता कसं होतंय. <laughs> काय करणार आता. माझं तर आमच्या तर नुसते फोनवर फोन सुरू आहेत, फोनवर फोन. माझ्या आईची अवस्था तर लय वाईट झाली आहे, म्हणजे खूप हिरमुसले. पण काय आज करावं तर लागणार, कामं धंदे तर करावेच लागणार आहेत. आता काय पैसे महत्त्वाचे, बरं होणं महत्त्वाचं खरं तर. पैसे तर गेले तर गेले, पण दुखापत नाही झाली पाहिजे. थोडंसं हाताला लागलंय आणि डोक्याला थोडं, बाकी काही मार नाही लागला जास्त, फक्त डोक्याचंच थोडं काहीतरी झालंय वाटतं. बघू काय होते. मला येतोय सारखा फोन, पण काय एवढं हे करून पण नाही. आता जे व्हायचं ते होतं, आपल्याला काय आपण काय थांबवू नाही शकत, जे होणार असतं ते. बघू मी आता कधी जाते काय माहीत. मला जायची तर खूप इच्छा आहे, कालच जावंसं वाटत होतं, पण आई म्हटली, आई वगैरे ते म्हणतायत थांब थोडं, लगेच नको येऊ. पण माझं इथं राहून उलटं मी थोडंफार अजून काय केलं काम धंदा, तर तेवढाच हातभार पैशाचा. जाऊ द्या, चला आता आम्ही जेवतो. आणि त्यामुळेच रुद्राची खुर्ची मला माघारी द्यावं लागणार, देणार आहे मी. तेवढीच थोडीफार पैशाची बचत, 400-500 रुपयाचे तरी खूप खूप होतात बरं का, वाटतं आपल्याला असं, पण खूप होतात ती. त्याच्यामध्ये हातभार घालून थोडंसं आपलं माझ्या भावाला थोडी तेवढी तरी मदत होईल, तेवढा तरी आधार, बाकी काही नाही. काय आता तेवढीच बरे व्हायला पाहिजे लवकर, बस, बाकी काही नाही, बरे होणं महत्त्वाचं. तर रुद्र तर बघा अभ्यास पण करायला, काहीच जेवलं ना आम्ही, भात केला होता, दोनच घास खाल्ला, तसाच ठेवलाय. तर लाईट बिल आले आमचं.
हमें ले नाटक करना है।
हो ना,
मैंने ले नाटक कर दिया, देखो।
ठीक आहे. तर आम्हाला बघा लाईट बिल किती येतं, 137 रुपये. आम्ही ज्यावेळी ह्या रूमवरती राहायला आलतो ना त्या दिवशी तर त्या महिन्यात तर आम्हाला 30 रुपये लाईट बिल यायचं. आता थोडंसं वाढलं आहे, कारण की युनिटच वाढवलं आहे यांनी इकडं, नाहीतर आतासुद्धा तेवढंच आलं असतं. आम्हाला 30 रुपये लाईट बिल येत होतं, आता थोडं वाढलं आहे, पण 150च्या खालीच असतं अजून पण. आज 137 आलेलं आहे, आता 150च्या खालीच येतं, कधीच जास्त येत नाही. तर आमच्यात कूलर आहे, माझी सिलाई मशीन आहे, फ्रीज आहे, हीटर आहे, सगळंच आहे, मिक्सर हे ते सगळ्या गोष्टी आपण यूज करतोच. फॅन तर 24 तास सुरू आहे तरी. तर एवढं आले लाईट बिलचा. खरं तर इकडं राहणं ना यासाठी मला जास्त परवडतं, म्हणजे छान बरं वाटतं, कारण की लाईट बिल पण कमी असतं, बाकीच्या गोष्टी पण कमी आहेत. हां,
तर तू आता तसलं कुठे केला माझे?
तर हे ऋतूचे खोकल्यावाले औषध काय दाखवायचं आहे?
खूप उचेत मैंने
खोकल्यावाले गोळ्या, चॉकलेट.
और मिला मैं इनो में से पीऊका
और याचा इनो ह्या ना. चला काय कसं जरी असलं तरी कामं घरातली करावी लागतात.
और दिखाओ मेरा बैंडनेट, दिखाओ मेरा बैंडनेट,
बँडेज पण आणले, त्याला थोडा काटा टोचलाय काल खेळायला गेलता तेव्हा चपलीतलं, त्यामुळे बँडेज आणले. माझ्यापेक्षा जास्त यायवर खातो, लगेच काय थोडंसं लागले की हे झालं आणि ते झालं असं आहे. तर मी तर सकाळपासून फोनवरच बोलत बसली होती, त्यामुळे माझं सगळं काम राहिलं आहे. तर काही झालं तरी घरातली कामं करावीच लागणार आहे किंवा आपलं आपल्याला रुटीन ठेवावंच लागणार आहे जसंच्या तसं. चला लागूया कामाला, कामं तर करावीच लागतील काय जरी असलं तरी. बघू आता काय होतंय. चला आता पहिल्यांदा पटापट कपडे धुवून घेते, कारण घर पण नीट ठेवावं लागेल. ती पोरगी आली, तिला पण म्हणजे फ्रेश वाटलं पाहिजे आल्यानंतर, नाहीतर ते सोगं संध्याकाळी यायची आणि माझा राडा पडलेला असायचा. तर काय कळलं नाही काय करावं, जावं थांबावं. तर आता सगळ्यात पहिलं जरा कपडे भांडी वगैरे धुवून ठेवते, बाकीचं तर आज नाही काय होणार, शक्यच नाही आता, मशीनवरती बसतच नाही आज, जाऊ दे. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते.